लोकशाही की दडपशाही म्हणून लोकशाहीवरील बंदीचा कल्याणमधील पत्रकारांनी व्यक्त केला जाहीर निषेध. उपजिल्हाधिकारी तथा प्रांत अधिकारी कल्याण यांना पत्रकारांकडून देण्यात आले निवेदन. कल्याण लोकशाही या प्रादेशिक वृत्तवाहिनीच्या प्रसारणावर केंद्र शासनाने एक महिन्याची बंदी घातलेली आहे. याबाबत केंद्र सरकारने एक महिन्यासाठी लोकशाही वृत्तवाहिनीचा परवाना रद्द केला आहे. सदर बंदी ही भारतीय लोकशाहीची गळचेपी असून या कारवाईचा कल्याणमधील पत्रकारांनी निषेध व्यक्त केला. याबाबत उपजिल्हाधिकारी तथा प्रांत अधिकारी कल्याण यांची भेट घेत त्यांना निवेदन दिले. केंद्र सरकारच्या या लोकशाही विरोधी कृत्याचा कल्याण मधील पत्रकारांनी काळ्या फिती बांधून जाहीर निषेध व्यक्त केला. यापुढे अशीच दडपशाही चालू राहिल्यास पत्रकारांना आता रस्त्यावर उतरावे लागेल याची सरकारने नोंद घ्यावी. लोक.